सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे एकादशी. 9 दिवसाचा उपास तर होताच, पुरणपोळी मस्त खाल्ली काल आणि आज आहे परत एकादशी. तर चला एकादशीचं मी आज छान अशी देवपूजा करणार आहे, तुम्हाला दाखवते. लाडूचं काहीतरी चाललंय, दादाच्या स्टडी टेबलला नटबोल्ट काढणं चालू आहे. हे बघा, नटबोल्ट काढतो आणि त्या जागेमध्ये पेन्सिल, खोडरबर, कलर खडूक असं हसतोय आणखीन माझं सांगते म्हणून. तर लाडूला आंघोळ घातली, लाडूचा मेकअप केला. हाय हाय लाडू, चला जय बाप्पा करू. काय बनवतो? रांगोली. मी बनवते की रांगोली. ओके. देवाऱ्यापुढे किंवा दारामध्ये रांगोळी काढल्याशिवाय ना मला करमतच नाही. गावाकडच्या घरापुढे तर मी काढायचे, तुम्ही माझे जुने ब्लॉग बघू शकता. पण इथं कसं आम्ही भाड्याने राहतो आणि बाहेरून दुसऱ्यांची एंट्री आहे, दारात रांगोळी काढता येत नाही, कारण ते आपल्या रांगोळीहून पुढे जातात. त्यामुळं मग मला घरातच रांगोळी काढावी लागते आणि माझी हौस मी पूर्ण करते आणि मला रांगोळी काढायला खरंच खूप आवडतं. तर छान अशी रांगोळी काढली. तर कशी वाटते रांगोळी सांगा. कलर भरल्यानंतर कलर माझे थोडेसे संपलेत, जितके आहेत त्यामध्येच मी छान अशी रांगोळी, दिवा, अगरबत्ती, धूप सगळं करून घेतलेलं आहे. एकादशीची अशी झालेली आहे माझी पूर्ण देवपूजा. बाहेर ब्रह्मकमळलाही पाणी
काय करते ग पिल्लू? स्टडी टेबलला काय करते तू? दादाच्या
नटबोल्ट बसवतोय बघा ना, त्याने हे घेतलंय आणि पेन्सिलनं ते फिरवतंय. पप्पाचं बघून बघून शिकलाय. पाय कसे आहेत तुझे? Good boy. हां करा करा. 2 दिवस सुट्टीनंतर समर्थ आज शाळेत गेलाय, तर घरी काम कामं वाटते. तो 2 दिवस घरीच होता. खूप भारी दसरा आहे, सगळं आम्ही छान केलेलं होतं. तर आज करमत नाही आहे, सगळं काम पण झाले लवकरच, त्यामुळे बसले आता निवांत. त्याला मी जेव्हा बांबू आणला होता ना, याला मुळ्या नव्हत्या आणि इतकं उंच पण नव्हतं. तर आता मी विचार करते की याचा थोडासा जागा बदलायचा, गॅसच्या जवळ जास्त नको. तर मुळ्या खूप अशा चांगल्या आल्यात. पाणी चेंज केलं मी आता. आता मनी प्लांटचं करते. एवढीच जागा आहे माझ्या किचनमधली की झाडांना ऊन लागतं, म्हणून मी इथं ठेवते. एवढेच 2-3 झाड आहेत पण ना खूप भारी वाटतं घरामध्ये. आणि बाहेर एक ब्रह्मकमळ आहे, त्यालाही पाणी घालूया आपण. तर चला जाग्याला ठेवते.
कर की जय कर, करा जय, जय कर जय. तर एकादशीच्या शाबूची तयारी चालू आहे. या ठिकाणी मी शेंगदाणे भाजते. तर ही कढई माझी शेंगदाणे, तीळ, परत आपण जे काही वाटण बनवते ते सगळं भाजायची कढई आहे. मस्त अशी शाबूची खिचडी, मस्त अशी झणझणीत बटाटा घालू. घालू बटाटा? आवडतो तुला? ओके. शाबू कोण खाणार आहे? आली लाईट, आली लाईट, आली. आम्हाला शेंगदाणे बारीक करायची होती ना, आमची लाईट गेलेली. आली लाडूलीला पाहुणं मोका मैनेचा झोका. सकाळी उठल्या उठल्या शाबू भिजवला होता, कारण मी रात्री विसरली होती. शाबू
लोखंडाची कढई असल्यामुळं ना थोडीशी लवकरच तापते, पटकन तापते. थोडीशी हलकी झाली, तिचा भरपूर वापरसुद्धा झाला. पण त्यामधल्या ना भाजी असो किंवा मग असं फराळीचं बनवते मी, तर खूप भारी होतं. म्हणजे असं पटकन करून काढून घ्यावं लागतं. त्यामध्ये जर ठेवलं तर त्याचा पूर्ण कलर बदलून जातो. पण खूप छान आहे बरं का ही लोखंडाची कढई. समर्थाचं जावळ काढायला गेल्यानंतर आम्ही तिरुपती बालाजीहून डायरेक्ट कोल्हापूरला आलो होतो. त्यावेळेस मी कोल्हापूरमधून ही कढई घेतलेली होती. मिरची बटाटा घालून छान अशी झणझणीत खिचडी मी बनवली.
मस्त अशी छान शाबूची खिचडी बनवून तयार आहे.
शाबू बनवून झाला. आता मी बनवत आहे गुडदाणी. गुडदाणीसाठी शेंगदाणे मी शाबूसोबतच भाजून घेतले होते. अर्ध त्याचं मी कूट बनवून घेतलं शाबूच्या खिचडीसाठी आणि अर्धे शेंगदाणे गार झाल्यानंतर त्याची चोळून वरली पूर्ण साल काढायची. गुडधाणीला असे शेंगदाणे खूप टेस्टी लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. परत इथं मी आता गूळ फोडायला लागले, तर थोडीशीच बनवणार आहे, गोड जास्त नको, सगळ्यांसाठी थोडं थोडंसंच बनवणार आहे. तर गूळ फोडून घेतला आणि कढईमध्ये ना तूप गरम करायला ठेवलं मी एक चमचा. तूप गरम झालं की मग त्यामध्ये काय करायचं, कढईला पूर्ण तूप लागतं गरम झाल्यानंतर, तर त्यामध्ये आपला फोडून घेतलेला गूळ टाकायचा थोडा थोडा करून.
आणि कढई तापलेली असते, त्यामुळे लगेच गूळ आपला पातळ व्हायला विरघळायला लागतो आणि छान असा कडतो सुद्धा. कडल्यामुळंच त्याला छान चव येते आणि गुळाचा आपल्या कलरसुद्धा बदलतो. इकडची गुडदाणी खातो त्याच्यापेक्षा आपल्या घरची तूप घालून बनवलेली गुडधाणी चवीला खूप भारी लागते. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा ह्या पद्धतीनं. तर माझ्या माहेरी ना गुडधाणी गुळाचीच असते, पण लग्न झाल्यानंतर मी सासरी साखरेची सुद्धा गुडधाणी म्हणजे बघितली आणि खाल्ले सुद्धा, माझ्या नणंदबाईंनी बनवली होती. आमच्या माहेरी तशी भेटत नाही आणि मी कधी खाल्ले सुद्धा नव्हते. पण गुळाची छान लागते साखरेपेक्षा, कारण साखरेचं गोड आणि शेंगदाणे एवढंच, पण गुळामध्ये एक वेगळीच चव नॅचरल पद्धतीची लागते ना. मला तर खरंच गुडधाणी खूप आवडते. गोड पदार्थ मला सहसा जास्त आवडत नाहीत, पण अशा थोड्या थोड्या जी मला आवडत्या रेसिपी आहेत ते मी आवडीनं खाते. गूळ छान कडला की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचा आणि असं एकजीव करून घ्यायचं. लगेच पुन्हा एका ताटा घ्यायचं, त्याला तूप लावायचं किंवा तेल लावलं तरी चालतं, पण तुपाची टेस्ट खरंच खूप छान लागते. तूप लावून घेतलं आणि आपली जी गुडधाणी तयार होती ना कढईमध्ये ती त्यावरती टाकून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही मग फॅनला ठेवा किंवा मग फ्रीज, म्हणजे लगेच जर खायचे असेल तर फ्रीजमध्ये ठेवा आणि जर तुम्हाला उद्या किंवा संध्याकाळी खायचं असेल तर तुम्ही फॅनला ठेवू शकता. आणि रूममध्ये पण गार होते. तर मग मी हे बघा छान अशी झाली. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवलं. नवरात्रमध्ये गावाकडनं प्रत्येक देवाला नारळ आणि नैवेद्य असतं, तर नणंदबाईंनी ती गावाकडून नारळ पाठवून दिले होते. काहीतरी त्याचं बनवा किंवा खायला पण लाडूला खूप आवडतं. तर मी वरून चांगलं दगडाने फोडून, म्हणजे आपलं पाटावर वट्यातलं आहे ना खलबत्त्यातलं, त्यानं फोडून गोलच पूर्ण असं काढलेलं आहे, कारण त्याला फोडून 2-3 दिवस झाले, त्यामुळे ते सुकल्यामुळं ना छान असं निघते. आणि नारळ मला जास्त आवडतं वल्ल नारळ खायला आणि लाडूला सुद्धा आवडतं. तर मी फ्रीज उघडल्यानंतर त्याला दिसलं, आई मला नारळ खायचे खोबरं खायचे म्हणल्यावर त्याला काढून दिलं आणि मी सुद्धा खाल्ले. मलाही प्रचंड नारळ आवडतं. गावाकडून 2 दिवस लगट, म्हणजे दसरा आणि दसऱ्याच्या दोन खंडेनवमी दिवशी 2 दिवस आहो गावाकडून आले होते आणि येताना त्यांनी 2 दिवससुद्धा दूध घेऊन आलेले होते. आपली एकच म्हैस सध्या दूध देते, त्यामुळे दूध कमी आहे आणि तूप मी जास्त आता बनवलेलं दाखवत नाही, कारण आपल्याकडं भरपूर असं दूध होतं ना तेव्हा मग मी सारखं तूप बनवलेले व्हिडिओ बनवायचे. तर आता एक म्हैस आपली प्रेग्नेंट आहे, दिवाळीच्या आसपास तिची होईल डिलिव्हरी, मग नंतर आपलं परत दूध वाढेल. आणि लाडूला दूध लागतं, मी बाहेरलं दूध त्याला सहसा देतच नाही, एमर्जन्सीला कधी तर अर्धा 1 लिटर आणते, पाऊस वगैरे आला आहो नाही आले तर. आणि छान असं आता तूप साय काढून घेते तूप बनवण्यासाठी, कारण आता दिवाळी आली आहे ना, दिवाळीत फराळी बनवायला तूप लागतं. आणि आता इथं गुडधाणी बनवून तयार आहे. गुडधाणी मी इथं कट करते, तर छान अशी निघते, हातानं सुद्धा गुडधाणी निघत आहे, खाली तूप व्यवस्थित लावल्यामुळं आणि गूळ छान असा आपला कडला होता, त्यामुळे छान अशी गुडधाणी तयार आहे. नक्की एकदा बनवून बघा. आणि इथं लाडूला खायला दिली मी.
तर खूप मस्त झाले कलरसुद्धा आणि चवसुद्धा. तर बाहेरला आपण 10 रुपयाला आणि 5 रुपयाला पॉकेट आणतो गुडधाणीचं, त्यापेक्षा आपण हे घरच्या घरी करून फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, महिना 2 महिने ही आरामात चालते. फक्त छान व्यवस्थित गूळ कडला पाहिजे, म्हणजे त्याला बुर्रा ते येत नाही. तर चवीला खूप भारी लागते. उपवासासाठी स्पेशल ही गुडधाणी ना खूप भारी लागते.